Krishna नदीच्या प्रचंड पुरामुळे कुडची उगारखुर्द दरम्यानचा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला असून जमखंडी मिरज राज्य महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप झाली आहे. रायबाग तालुक्यातील कुडची पूल पाण्यात गटंगळा खात असल्याने कर्नाटक आणि महाराष्ट्राचा संपर्क तुटला आहे. दररोज हजारो वाहन या मार्गावरून जात असतात. मात्र सध्या पोलिसांनी पुलाजवळ बॅरिकेड्स उभारून वाहतूक बंद केली आहे. सध्या कृष्णा नदीत तब्बल एक लाख पन्नास हजार क्युसेक पाणी येत असून महाराष्ट्र भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीच्या पातळीत प्रत्येक क्षणी वाढ होत आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या घाट परिसरात जोरदार पावसामुळे हिरण्यकेशी व घटप्रभा नद्या देखील तुडुंब भरून वाहत आहेत. घटप्रभा नदीकाठी हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. हिडकल जलाशयातून पन्नास हजार क्युसेकहून अधिक पाणी सोडण्यात आल्यानंतर कोटबागी गावातील शक्तिपीठ दुर्गादेवी मंदिर जलमय झालं आहे.
ಆ, ಮ- ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಮ ಸುರಿಯುತ್ತಿರುವ ಮಳೆಯಿಂದಾಗಿ ಕೊಯ್ನಾ ಡ್ಯಾಮ್ನಿಂದ ನೀರು ನಿರಂತರವಾಗಿ ನೀರು ಹರಿದು ಬರ್ತಾ ಇದೆ. ಆ- ಆದ್ದರಿಂದ ಈ ದಿ- ಈ ದಿವಸ ದಿನಾಂಕ ಇಪ್ಪತ್ತು ಎಂಟು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ಮುಂಜಾನೆ ಎಂಟು ಗಂಟೆ ಗಂಟೆಗೆ ಮಿರಜ್ ಮತ್ತು ಜಮಖಂಡಿ ಆ, ರಸ್ತೆ ಸಂಚಾರವು ಈ ಸಂಚಾರಕ್ಕಿರುವ ಕುರ್ಚಿ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಮೇಲೆ ನೀರು ಬಂದಿರುತ್ತದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಜಲಾವೃತಗೊಂಡಿದ್ದರಿಂದ ನಾವು ಈ ದಿವಸ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಎಂಟು ಗಂಟೆಯಿಂದ ಈ ಮ- ಮ- ರಸ್ತೆಯನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಿರ್ತೇವೆ. ಆದ ಕಾರಣ ಜನರು ಸಹಕರಿಸಬೇಕು. ಈ ಮಾರ್ಗವಾಗಿ ಯಾರೂ ಸಂಚರಿಸಬಾರ್ದು, ಬೇರೆ ಮಾರ್ಗವಾಗಿ ಸಂಚರಿಸಬೇಕು ಅಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಸಹಕರಿಸಬೇಕು, ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯೊಂದಿಗೆ ಹಾಗೂ ತಾಲೂಕಾ ಆಡಳಿತದೊಂದಿಗೆ ಸಂಚರಿಸಬೇಕು. ಈ ಈ ಸದ್ಯ ಈಗ ಡೆಪ್ಯೂಟಿ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಅವರು ಸಹಿತ ಬಂದು ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿರ್ತಾರೆ. ಅವರು ಸಹಿತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ, ಯಾರೂ ಈ ಮಾರ್ಗವಾಗಿ ಸ ಸಂಚರಿಸಬಾರ್ದು ಅಂತ.
आणखी विसर्ग वाढल्यास कोटबागी गावाच्या आतील भागातही पूर पाणी शिरण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. Sanjeev Baikode, voice of Venugram, Raibag.